तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आपला vlog चालू केला. शाळेतून आल्यानंतर संध्याकाळ झाली होती आणि ऑलीला मी बाहेर घेऊन आलेलो. तिला आज बरं बी वाटत होतं आणि ती आता फुलाकडे पाहत होती. मी बी फुलाकडे झूम केलं आणि आपली कॅमेरा क्वालिटी चेक केली. कशी आहे क्वालिटी तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ऑलीला बी दीदीकडे देऊन आलो आणि आता घरात चाललोय. मम्मी म्हणे देवपूजा करून घे. मग मी लगेच बसलो देवपूजा करायला. देवपूजा झाल्यानंतर मी किचनमध्ये गेलो आणि मम्मीनी भात आणि भाकर ठेवून दिलेली आणि सकाळची बी खिचडी उरलेलीच होती. भूक बी नव्हती म्हणून मी मम्मीला सांगितलं भज्या बनव. मम्मीने बी तेल ठेवून दिलं गॅसवर. तेल गरम झाल्यावर मम्मीने बी भज्या बनवायचं सुरू करून दिलं. भज्या एकदम टेस्टी होत्या. जेवण करून मी खाली आलो. खाली शेगोटी पेटवली, थोडा वेळ बसलो आणि वरती निघून आलो, कारण की आज लई बोर झालो होतो मी. आणि मी ही एक क्लिप टाकून देतो. सकाळी हा फायटर जेट फिरत होता आणि दर 1-2 दिवसांनी तो इकडे चक्कर मारतो. तुम्हाला या फायटर जेटचं नाव माहिती असेल तर तुम्ही मला सांगा कॉमेंटमध्ये. तर आजचा vlog एवढा काही खास नव्हता, तरी पण मी आता नवीन चॅनल आहे आपला म्हणून मी व्हिडिओ टाकतोय. लाईक आणि सबस्क्राईब करून जा. मिळू एक नवीन vlog.